नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचे आहे पचन क्रिया सुधारण्यासाठी चटणी म्हणू शकता किंवा रामबाण उपाय. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? 2 चमचे धणे, 1 चमचा जिरा आणि थोडं जास्त 1 चमच्याला बडीशेप. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, दिवाळीमध्ये म्हणा किंवा आपण कुठे पार्टीला गेलो तर आपलं पोट नेहमी खराब होतं, कारण तेलकट, तुपट, तिखट असं खाण्यामुळे पोटाचे खूपच आपल्याला तक्रारी असतात. त्यामुळे आपल्याला एक ही चटणी बनवायची आहे. आता मी 2 चमचे एवढे मोहरी घातलेली आहे, तीसुद्धा गावरान बारीक असते ती. आता छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मेथी दाणेसुद्धा आपल्याला घालायचे आहेत, असे अर्धा चमचा, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता परतल्यानंतर व्यवस्थित खमंग सुगंध सुटतो त्याचा आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. आता झालेलं आहे, एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. आणि आता काय घालायचं आहे पुढचा पदार्थ, हे आहे तीळ. तीळ म्हणजे सफेद तीळ, हावऱ्या म्हणतात, तीळ म्हणतात. ह्या तिळाला छान असा सुगंध सुटतो आपण भाजल्यानंतर. पटकन भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते तडतड उडायला लागतात. हे पहा, झालेले आहे भाजून. आणि आपल्याला ह्या घालायच्या आहे बेडगी मिरच्या. आपल्याला तिखट अजिबात करायची नाही, त्यामुळे बेडगी मिरचीचा वापर करायचा आहे. आणि मिरच्या भाजायला थोडं तेल घालायचं आहे, म्हणजे कुरकुरीत होतात मिरच्या आणि वाटायला सोप्या जातात. आपल्याला असं छान खमंग चटणी बनवायची आहे याची मैत्रिणींनो. नक्कीच पचनक्रियेसाठी ही चटणी उपयोगी पडणार आहे. खूप सारे छान छान पदार्थ याच्यात घालणार आहे मी, ते आपल्या शरीराला फायदेच देणारे पदार्थ आहेत. आता मिरच्या परतून झालेल्या आहेत, हे पहा.
तेलामुळे छान खमंगच होतात. आता त्याच्यात घालायचं आहे खोबरं. खोबरं ह्याच्यामध्ये छान चवही देतं आणि टिकायलाही मदत होते, म्हणून खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतर हे पहा, कलरही बदललेला आहे खोबऱ्याचा. आता भाजल्यानंतर काढून घ्यायचं आहे. अजूनही पदार्थ आपल्याला घालायचे आहेत भाजायला. त्याच पॅनमध्ये सगळं भाजून घ्यायचं आहे आणि लोखंडाचा पॅन असल्यामुळे खूप आपल्याला फायदेशीर आहे. हे आहेत आवळे. आवळ्याचा फायदा तर सगळ्यांनाच माहिती आहेत. 4-5 आवळे होते, ते उकडून घेतले आणि फोडी करून घेतले आहेत. आता आपल्याला आवळे भाजून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ही चटणी म्हणा किंवा पदार्थ छान टिकायला हवं आहे महिनाभर. टिकणार तर नाहीच, कारण पटकन खाली जाणार. इतकी छान भन्नाट रेसिपी लागते. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यात पाण्याचा अंश राहत नाही आणि टिकायलाही मदत होते. आवळे आपल्याला ब्लड प्रेशरसाठी, डायबिटीससाठी, आपल्या केसांसाठी, वजन कमी होण्यासाठी खूप उपयोगी आवळे असतात. त्याचाच उपयोग करून आपल्याला चटणी बनवायची आहे. आणि पोटाचे काही विकार असतील ते सुद्धा, कारण आवळ्यामध्ये खूप सारे फायबर असतात. आता ही पावडर केलेली आहे, धणे, जिरे, बडीशेप आणि मेथी हे सगळं घालून पावडर झालेली आहे. आणि लिंबू, खोबरं, बेडगी मिरची आणि लसूण घालून ते सुद्धा वाटून घेतलेले आहे. आणि आवळे ते सुद्धा भाजलेले आपण क्रश करून घेतलेले आहेत. आवळा म्हणला तर खरंच आयुर्वेदामध्ये त्याला खूप मोठं स्थान आहे. आता आवळ्याचा क्रश आपल्याला लोखंडी पॅनमध्ये छान असा तेल घालून एक चमचाभर परतून घ्यायचा आहे, कारण आवळे आपण पाण्यामध्ये शिजवले होते म्हणून अजिबात पाण्याचा अंश न राहता आपल्याला तेलात छान खमंग परतायचे आहे. आता ते परतून झालं का आपलं खोबरं, बेडगी मिरची आणि लसूण हे सुद्धा आपल्याला घालून घ्यायचं आहे परतायला. आता हे पहा पावडर, धणे, जिरे, बडीशेप आणि मेथी मोहरी ह्याची पावडर केलेली आपण घालून घेतलेली आहे, तीसुद्धा मिक्स झालेली आहे व्यवस्थित. आता पुढे काय करायचं आहे पाहू. आवळ्याचा ज्यूस तुम्ही सकाळी अनुशापोटी घेतला तर तुमचं डिटॉक्स व्हायलासुद्धा मदत होते, पोट छान साफ होतं आणि आपल्या शरीराला खूप फायदेही मिळतात आवळ्यापासून. त्यामुळे मी आवळ्याची चटणी बनवायचं ठरवलं, कारण आता दिवाळीत तेलकट गोड पदार्थ खूप खाल्ले जातात, पण ही खमंग अशी चटणी तुम्ही ताटात वाढून घ्या एक चमचाभर. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडी गुळाची पावडरही घातलेली आहे एक चमचाभर, तिचासुद्धा स्वाद तेवढाच मस्त येतो ह्या रेसिपीला, कारण आपल्याला त्याच्यात लिंबू घालायचं आहे. मैत्रिणींनो, हे सगळे पदार्थ आपल्या पचनासाठी खूप उपयोगी पडणारे पदार्थ आहे. नक्कीच करून पहा ही चटणी, तुम्हाला उपयोगी तर पडेलच, पण शरीराला सुद्धा फायदे देणारी चटणी आहे. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता आपली चटणी पहा छान परतून झालेली आहे. आता त्याच्यात आपल्याला घालायचं आहे लिंबू. गरम असतानाच लिंबू घालायची आहे, म्हणजे सगळ्या चटणीला आपलं लागलं जातं. मैत्रिणींनो, अर्ध लिंबू पुरेसं आहे आणि ह्या लिंबामध्ये रसही भरपूर आहे. तुमच्या लिंबात रस नसला तर अख्खं लिंबू घालायचं, नाहीतर रसेदार लिंबू असले तर अर्ध पुरेसं आहे, कारण आपले आवळेसुद्धा थोडेसे तुरट आंबट असे असतात, नाहीतर मग आपली चटणी जास्त आंबट लागेल. त्यामुळे आपण गुळाची पावडर घातलेली आहे. पहा, आहे का नाही सगळे पदार्थ आपले पचनक्रियेला चांगले. नक्कीच तुमचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या मैत्रिणीसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा आणि बेल बटन दाबा जर दाबलं नसेल तर. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या तुमच्यापर्यंत पोचायला मदत होईल. आणि नक्कीच सबस्क्राईब करा माझ्या जर रेसिपी आवडत असल्या तर. आता आपण भाजून घेतलेले तिळही वरून घालायचे आहे. ती चटणी दिसायला सुंदर दिसते आणि दाताखाली तीळ आले का छानच खमंग असा स्वाद येतो.
आता झालेली आहे आपली चटणी, वाढून घ्यायची आहे. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, तोंडी लावायला खा. रोज एक चमचा ह्या चटणीचं सेवन केल्याने खूप सारे शरीरासाठी फायदे होणार आहेत. नक्कीच करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. माझ्या रेसिपी आवडत असल्या तर कुठून पाहता हेही मला सांगा. तुम्हाला जर आवडत असल्या तर नक्कीच कमेंट करा. आणि ही चटणी अगदी भारीच लागते चवीला, महिनाभरही टिकून राहते. एक चमचा खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी खूप फायदे होणारी चटणी आहे. नक्कीच करून पहा. बाय बाय, भेटूया अशाच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्त रहा.